नमस्कार, स्वागत है आपका इंडिया न्यूज़ अट्ठाईस में। आइए बात करते हैं महाराष्ट्र की कुछ खास खबरों की।
प्रभाकर संजय काका पाटील हे खानापूर आटपाडी मधील कार्यकर्त्यांना भेटले. सांगली जिल्हा महाविकास पार्टीच्या वतीने दोन वेळचे सांगली जिल्ह्याचे खासदार असलेले संजय काका पाटील यांचे चिरंजीव प्रभाकर पाटील यांनी खानापूर आणि आटपाडी येथील महाविकास पार्टीच्या कार्यकर्त्यांशी भेटी आणि संवाद करण्यास सुरुवात केली असून आज प्रभाकर पाटील हे विटा येथे आले असता कार्यकर्त्यांशी संवाद साधून प्रसार माध्यमांना काय बोलले, चला जाणून घेऊया. India news twenty eight Sangli जिल्हा प्रतिनिधी दिलीप गायकवाड.
आज विटा परिसर, विटा खानापूर आटपाडी भागामध्ये आमच्या आदरणीय खासदार संजय काका पाटील यांच्या भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत त्यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आमच्या भेटीगाठी चालू झालेल्या आहेत. अनेक लोकांना आम्ही भेटतोय. भारतीय जनता पार्टीचं आणि काकांचं अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण आम्हाला प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळतंय. अनेक लोकांना आम्ही भेटून या ठिकाणी भेटीगाठी आमच्या प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक कार्यकर्त्यांच्या या ठिकाणी भेटीगाठी घेण्याचं आमचं सगळीकडेच सगळ्याच तालुक्यामध्ये काम चालू आहे सध्या. त्यामुळे आम्हाला प्रचंड चांगल्या प्रतीचा रिस्पॉन्स भेटतोय. आदरणीय खासदार संजय काका पाटील यांनी केलेली विकास कामं असतील, भारतीय जनता पार्टीचे सर्वच नेते, सर्वच युतीचे सर्वच नेते असतील, या सगळ्यांनी केलेल्या कामाच्या जोरावर निश्चितपणानं आदरणीय खासदार संजय काका पाटील प्रचंड बहुमतांनी आणि किमान चार लाख मताधिक्याच्या लीडनं निवडून येतील असा आम्हाला निश्चितपणाने विश्वास आहे.
साहेब, तिरंगी लढत होणार आहे आपल्या मतदारसंघामध्ये असं आमच्यापर्यंत.
अजून तरी मला वाटतं तीन एप्रिल पर्यंत आपण वाट बघितलेली बरी, कारण अजून उमेदवार तर सध्या तरी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उमेदवार या ठिकाणी रिंगणात आहेत, त्यांच्या अजून बोलण्या चालू आहेत आणि आघाडीमध्ये काय होईल त्याच्यावर पुढचं वातावरण डिपेंड असेल. आणि निश्चितपणानं काकांचा कुणी उमेदवार असला, दुरंगी झाली तिरंगी झाली तरी सुद्धा आदरणीय काका निश्चितपणानं विजयी होतील, यात आम्हाला कुठल्याही मनामध्ये, आमच्या सर्वांच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही.
म्हणजे या तिरंगी लढतीचाही आपल्याला फायदा होईल.
तिरंगी झाली तरीही विजय निश्चित आहे, दुरंगी झाली तरीही विजय निश्चित आहे. त्यामुळे आम्ही लोकांच्या आता भेटीगाठी प्रचार यंत्रणेमध्ये निश्चितपणानं आम्ही सगळेजण काम करतोय.
तर सध्या आपल्या भेटीगाठी चालू आहे.
हो, सगळ्यांच्या, आमच्या प्रत्येक तालुक्यातल्या प्रत्येक प्रमुखांच्या, आमच्या सगळ्यांच्या भेटीगाठी सगळ्यांच्या चालू
मारलं की राजकीय मैदान पण आता मारणार, काय वाटतं तुम्हाला, ते मारू शकतील का?
आहेत. ठीक आहे, जनता ठरवत असते कोणाला विजय करायचं, कोणाला पराजय येईल, कोणाला विजय येईल. शेवटी ही निवडणूक आहे, प्रत्येक उमेदवारांना आपलं मत मांडलं पाहिजे, ते त्यांच्या पद्धतीनं मत मांडत असतील. पण आम्हाला काकांच्या विजयामध्ये कुठल्याही प्रकारची शंका अजिबात आम्हाला एक टक्का सुद्धा आम्हाला यामध्ये काकांच्या विजयामध्ये शंका वाटत नाही.